तर नमस्कार मित्रांनो, गावरान सचिन या चॅनलला तुमचे आभार. तर आपण आज जाणार आहे क- खेकडे पकडायला, म्हणजे चिंबोऱ्या पकडण्यासाठी जाणार आहे खाडीवर. तुम्हाला आम्ही दाखवतो. तर आज आपल्या संघात आहे कुणाल आणि सौरभ, आणि हे दोघा गाड्या आणायला गेले घरी आणि मी खालीच आहे, म्हणजे समुद्राच्या इथेच आहे. तर तुम्हाला आम्ही दाखवणार सणाना पिरिरी, फक्त बघायचं आणि गप सबस्क्राईब करायचं. तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, संगाती आम्ही आंबे पण आणलेले आहे, कलबाचे आंबे, कोकणाचा मावा, कलबाचे आंबे. ते तुम्हाला आम्ही दाखवणार खाताना, तुम्ही फक्त बघायचं आणि आनंद घ्यायचं. आणि तुम्हाला आम्ही दाखवतो जयगड खाडीच्या खेकडे म्हणजे चिंबोऱ्या. कुणाल बघा मित्रांनो, आपले गाडे घेऊन आहे आणि आपल्याकडं तीस गाड्या आहे एकूण, अर्धे घरी ठेवलेले आहे आणि एकवीस गाडे घेऊन आलेलो आहे. तर सर्वच्या हातात बघा डबे आहे, दोन डबे, आणि ते आपली खाडी. तर मित्रांनो आपण पोचलोय. माशाचा पायरो बघा किती आहे, तुम्हाला दाखवतो. हे सर्व गाड्या घ्या हा. तर मित्रांनो बघा, जे पाणी दिसतंय हलतंय ते माशाचं आहे, आपण टाकणार. आणि आपण पुन्हा स्पॉटवर आलोय. आपल्या ह्या जागेवरचा दुसरा ब्लॉक असेल. आणि सौरभ आणि टाकतोय गाडे, ते बघा, आणि त्याला गाडं पण टाकता येत नाही.
Wow! Beautiful!
तर कुणाने गाडा टाकतो इथे पण. आणि पाणी बघा, बांधून ठेव. तर आपण टाकलेलं आहे गाडं, लांब टाक जरा. आणि मित्रांनो तिकडे सौरभ गाडं टाकतोय आणि इकडे कुणाल टाकतोय. बस. तर मित्रांनो बघा, लांब टाकू नको, जवळ टाक, बांध तिथंच.
इथं टाकू ना.
हम्म, टाक, लांब नको, जवळ टाक.
इथं एक टाक. तर मित्रांनो, हा बघा समुद्र.
समुद्रावरी तो राज करी, शेर दिल बेटायो सागराचा.
समुद्रावरी तो राज करी, शेर दिल बेटाया सागराचा.
तुम्हाला समुद्र दाखवतो.
अन वादल वाऱ्यामंदी चालवतो नौका, करी नाही चार कधी जीवाचा.
लांब नको रे राजा, जवळ टाक.
अन वादळ वाऱ्यामध्ये चालवतो नौका, करी नाही चार कधी जीवाचा.
हा हा याला पण बघ.
म्हणून दर्याचा नाखवा दर्याचा, दर्याचा कोली राजा.
दर्याचा असतो दर्याचा, दर्याचा कोली राजा.
तर मित्रांनो, इकडं पण गाड्या टाकल्या नाही, तर आपले सर्व गाड्या टाकून झाले आहे तिकडे. आपले सर्व गाड्या एकूण जेवढे होते एकवीस गाड्या टाकलेले आहे. तर मित्रांनो, आता गंमत बघा कसे भेटते चिंबोरी, फक्त बघा.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने.
का तर मित्रांनो बघा, पहिलीच भेटली आहे. हे बघा, टाक पिशवी टाक.
समुद्रावरी तो
तर मित्रांनो, ह्याच्यात पण आहे. सौरभ ये लवकर ये.
सागराचा.
हिला अंगड नाही आहे, हे बघा.
अन वादल वाऱ्यामंदी चालवतो नौका, करी नाही चार कधी जीवाचा.
तर मित्रांनो, ह्याच्यात दोन आहे बघा, आणि पिल्ल आहे छोटी. टाक रे.
म्हणून दर्याचा नाखवा दर्याचा, दर्याचा कोली राजा.
बघा, ह्याच्यात लहानच आहे पण
दर्याचा कोली राजा.
लहान पिल्ल भेटत आहे. साईज बघा, टाक. तर मित्रांनो, ती बघा, तुम्हाला दाखवतो झूम करून. ते कुठल्या आतमध्येच आहे ती बघा, ती बघा.
खोल पाण्यामंदी वल्लवतई होरी, तवा मासोली गवतई झाल्याला.
पुन्हा घे घे, जाईल जाईल. मित्रांनो, बघितलात पुढं. तर मित्रांनो, ते बघा असा उचलायचा, ते बघा
सदा पाठीशी त्यांच्या आशीर्वाद असतै, एकवीरा आईन खंडू देवाचा.
टाक चला.
पाठीशी त्यांच्या आशीर्वाद असते, एकवीरा आईन खंडू देवाचा.
तर बघा, ह्याच्यात पण आहे.
म्हणून दर्याचा नाखवा दर्याचा, दर्याचा कोली राजा.
मित्रांनो, गेले त्याच्यातून. टाक, पुन्हा टाक, येईल.
दर्याचा कोणी राजा.
अरे कशी राजा कुर्ल्या दवडतोस आहे तू,
तो क्या नाचू मैं? <laughs>
उचल. तर मित्रांनो ह्याच्यात दोन आहे आणि तू दादा उडवू नको सौरभ, हलू घे, उचल. बारीक आहे. तर मित्रांनो हे बघा.
अशी उचलू ना,
हा
असं उचलू असा आता.
तर मित्रांनो बघा ह्याच्यात दोन आहे. पुन्हा खाली पिशवी लाव, खाली पिशवी लावून ठेव. तर मित्रांनो हे बघा दोन आहे, दोन जोडी भेटले आहे. हे बघा, टाक टाका. तर मित्रांनो आपलं गाडं उचलून झालं आहे, आपण चाललो आता. मित्रांनो इथं नाही गेली ती. तर मित्रांनो हे बघा, आणि कुर्ल्या झाल्या खाजनात, म्हणजे कुर्ल्याचा ताण खूप मोठा आहे, म्हणजे कुर्ला खूप आहे. तर मित्रांनो हे बघा टाक बिलाची कुर्ल्या. तर कोणाने भारी गाळा टाकला आणि भारी कुर्ली काढला. तर मित्रांनो पुन्हा आपण उचलतोय गाडं. बघा निसर्ग बघा कसं, ढग काय निस्ता डोंगर काय, एक नंबर. चला मित्रांनो गाडं उचलूया. तर मित्रांनो याच्यात छोटी होती, टाकून उडव उडव.
उडू काय
तर ही बघा, ही बघा
पलते बघ अशी
आपला इथं पण गाडा आहे. तर मित्रांनो याच्यात पण छोटे आहे, घे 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 टाकून देस मग.
टाक ही पण उडव, खडपाची आहे. खडपाची उडव.
तर मित्रांनो ही बघा ह्याच्यात पण गावले, टाक. तर मित्रांनो ह्या गाड्यात भेटू दे असं आमचं हे आहे. आणि बघा दोन दोन आहे, हे कुर्ली जाईल ती दोन दोन आहे आणि एक नंबर आहे, दोन दोन आहे.
अरे गेली.
अरे बघा पकड पकड, ती जाऊ दे, ती जाऊ दे. आणि गेले ती पण. पकड पकड, हे नीट पकडा कुणाल. तर मित्रांनो ती बघा एक पकडली मोठी. अरे बाबा! आणि एक गेली. तेव्हा सौरभ येतात आहे बघ कुर्ल्या, येतात आहे बघ, येतात आहे बघ कुर्ल्या वर येतात आहे. सौरभ पिशवा नीट पकड,
ओहो.
टाक जरा पुढं टाक. ओके
म्हणून दर्याचा नाखवा दर्याचा दर्याचा कोली राजा.
दर्याचा असतो दर्याचा दर्याचा कोली राजा.
उचल. तर लहान साईज आहे खरपाटचे. चल तर मित्रांनो ह्याच्यात बघा दोन आहे. जाईल जाईल जाईल, ती पण जाईल बघ, ती गेलीच. तर मित्रांनो दोन होत्या, तिथली एक गेली. आणि हे गाडा नीट तरी टाकला होतास काय?
सदा पाठीशी त्यांच्या आशीर्वाद असतै एकवीरा आईना खंडू देवाचा.
ठीक आहे.
त्याच्यात छोट्या टाक तुला कापून टाक साप. पाय मार मार तुझ्या पाय.
म्हणून दर्याचा नाखवा दर्याचा दर्याचा कोली राजा.
दर्याचा असतो दर्याचा दर्याचा कोली राजा.
तर मित्रांनो तीन गाड्यात का आपल्याला काय भेटला नाही. आणि आपला इथे एक गाडा आहे. तर मित्रांनो बघा सौरभने काला नाही छोटी चामटा काला आणि चामटा.
यंगा मेला तामटा मेला.
तर मित्रांनो सौरभने गाडा उचलला आणि त्याच्यामध्ये एक आंगड्या दोन आहे, एक खडप कुर्ले टाक. चला पुढचा गाडा. तर मित्रांनो छोट्या एक बाहेर उडव.
उडव तिकडं.
तर मित्रांनो इथे बघा छोट्या आहे, आऊस पाटी घे. तर मित्रांनो आता आम्ही भाजणार आहे सुकटा, बलीची सुकटा म्हणजेच वाकटी. बलीची सुकटा आम्ही भाजणार आहे आग पेटून. आणि आता आम्ही जेवणार पण आहे आणि बलीची सुकटा पण खालीच आम्ही भाजणार, तुम्हाला दाखवता आहो. तो मित्रांनो हे बघा हे आमचं बावलं ते जाईल. आणि हे बघा किती आहे.
हे काय अजून धर, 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 पट.
आणि मित्रांनो त्याच्यात हाय कुणा कुणा जाईल पकडणी. तर मित्रांनो हाय त्याच्यात.
गाडीचं शर्ट आहे.
तर मित्रांनो बघा आग पेटवत आहे आणि आम्ही आता ही भई वाजणार आहे सुकटा, बलीची सुकटा.
मी जाऊला
तर ही बघा बलीची सुकटा तुम्हाला दाखवता.
आणि इकडे
ही बलीची सुकटा, याला आमच्याकडं बली म्हणतात, पण काय काय लोक वाकटी पण बोलतात ह्यांना. ही बलीची सुकटा आता भाजून खाणार. डबं पण आणलेलं आहे आणि आग पेटवतात आहे. पटकन उरपत वा रे. तर मित्रांनो बघा आग पेटवलेली आहे, एकच माचीसवर आग पेटवलेली आहे, एकाच माचीसवर. आणि आपले आग पेटलेली आहे. ते सुकटा घे, सुकटा घे. तर मित्रांनो बघा कुणालने सुकटा टाकला नाही, हे नंतर भेटली पाहिजे <laughs> सुकटा. ते बघा आग पेटवला. सर्वी नको, हे सर्वी खाणार आहेस तू? हा <laughs> मिळाला जो सर्वी गाव वाजला. तर बघा मित्रांनो आग पेटवला नाही सौरभने. हे जेवढी खाणार तेवढीच भाजा. तर मित्रांनो बघा सुकटा जलतात आहे, सुकटाचा वास आलाय मस्त.
करपट्टीन.
सुकटाचा बघा कसा केली नाही कुरकुरीत, सुकटा पूर्ण धुमसवून टाकली नाही. ते बघा, हे बघा बलीची सुकटा, वाकटी बोलतात त्याला. आता आम्ही जेवणार आहे, चला. तर मित्रांनो बघा सुकटा, हा हा बघा करपडवलेला आहे जरा. मी पण खातो आणि हे पण खातात दोघं. तर मित्रांनो हे बघा आमचं जेवण. तर आम्ही खाणार आहे. जवला आहे म्हणजे कोलिम आहे, कोलिम आणि डाल भात, आणि आपण कोलिमाचा आहे. तर आम्ही आता जेवणार आहे.
ना पाणी दे, मी पाणी आणायला जातो मग.
तर मित्रांनो हे बघा ही वाकटी म्हणजे बली, कोलबा, भात, डाल. हा भात तिकडं सौरभ पण खातोय, कुणाल पण खातोय आणि मी पण खातोय. आणि अजून आंबे पण आणलेले आहे. हे बघा आमचं खाजन, खाजनात खाण्याची अलगच मजा असते. हे बघा.
तर मित्रांनो आमचं जेवण झालं आहे आणि हे बघा हे आंबे आणलेले आहे खायला आणि बिस्किट आहे, मिल्क. ते आम्ही आता खाणार आहे नंतर जरा. आणि सौरभ पाण्याला गेला आहे. तर मित्रांनो कुर्ल्या भेटल्या भरपूर, तुम्हाला दाखवतो नंतर. आणि हे बघा पोहण्यासाठी किती जण आले बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे बघा. तर मित्रांनो बघा पोहण्यासाठी ते पण गळा टाकायला आलेले.